एकोणीसशे पंचेचाळीसचा काळ भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या निर्णायक टप्प्यावर होता. दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक आणि देशांतर्गत राजकीय परिस्थिती वेगाने बदलत होती आणि विविध समाजघटकांनी त्यांच्या हक्कांसाठी नव्याने आवाज उठवला. अशा पार्श्वभूमीवर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ऑल इंडिया शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचे विद्यमान प्रयत्न आणि संघटनात्मक हालचाली विशेष लक्षात येतात. या संघटनेच्या परिषदेचे अहमदाबादमध्ये होणे आणि तिथे एकोणतीस व तीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस साली संपन्न झालेली सभा हे त्या काळातील दलित राजकारणाचे आणि सामाजिक न्यायाच्या मागण्यांचे महत्त्वपूर्ण दस्तावेज आहे. या परिषदेने केवळ स्थानिक किंवा प्रादेशिक नेमकेपण नव्हे, तर संपूर्ण हिंदुस्थानातील दलित चळवळीच्या धोरणात्मक दिशेला आकार दिला. त्या काळी शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचा उद्देश हा केवळ सामाजिक प्रश्नांवर भाष्य करणे नव्हे, तर दलित समाजासाठी राजकीय प्रतिनिधित्व, संरक्षणात्मक उपाययोजना आणि संवैधानिक अधिकारांची मागणी करणे हा होता. आंबेडकर आणि त्यांच्या संघटनेने सतत ठामपणे हे सांगितले की सामाजिक समता केवळ समाजाच्या दैनंदिन व्यवहारातून निर्माण होऊ शकत नाही. ती राजकीय शक्ती, निर्वाचित प्रतिनिधित्व आणि कायदेशीर सावरण्याशिवाय शक्य नाही. अहमदाबादमधील परिषदेचा विचार करावा तर त्या वेळची चर्चाविषयक अवस्था विशेषतः संविधान निर्माणाच्या पूर्ववर्तिनी म्हणून पाहता येते. कारण विविध तत्त्ववादी आणि व्यावहारिक मुद्द्यांवर आंबेडकरांनी आणि इतर नेत्यांनी आपापले दावे मागे ढकलण्याचा प्रयत्न केला. या बैठकीत आरक्षण, स्वतंत्र मतदारसंघ किंवा दलितांसाठी संरक्षणात्मक जागा यांसारख्या विषयांवर व्यापक चर्चा झाली आणि त्यातून पुढील राजकीय कृतीची रूपरेषा रेखाटली गेली. अहमदाबाद परिषदेतील वातावरण हे तात्विक चर्चेपेक्षा जास्त प्रॅक्टिकल आणि रणनीतिक होते. मंचावर सादर केलेल्या ठोस मागण्या, राजकीय साधने आणि सामाजिक स्थितीचे न्याय्य आकलन हे या परिषदेच्या ठळक वैशिष्ट्यांपैकी होते. प्रेक्षकांमध्ये उपस्थित असलेल्या लोकांच्या उत्साहातून आणि बैठकीनंतर घडलेल्या राजकीय हालचालींमधून असे दिसते की हा एक संघर्षात्मक आणि संघटनात्मक टप्पा होता, जिथे दलित नेत्यांनी केवळ प्रार्थना केली नाही, तर राजकीय अधिकार मिळवण्यासाठी तोंडावर उठून उभे राहिलो. सभोवतालच्या प्रदेशातून आलेल्या प्रतिनिधींनी आपापल्या अनुभवांची देवाणघेवाण केली आणि यापासून येणाऱ्या काळात एकत्रित धोरणात्मक पावले उचलण्याचा मानस ठरवला. या परिषदेच्या माध्यमातून ऑल इंडिया शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने आपली तिहेरी भूमिका, एक सामाजिक चळवळीचे नेतृत्व, एक राजकीय पक्ष म्हणून उपक्रम आणि संवैधानिक सुरक्षेसाठी दबाव गट, स्पष्ट केली. डॉ. आंबेडकर यांचे वैचारिक योगदान आणि त्यांची वक्तृत्वशैली या बैठकीत स्पष्टपणे दिसून आली. त्यांनी केवळ समस्यांचे वर्णन केले नाही, त्यांनी त्या समस्यांवर कायदे, प्रशासन आणि राजकीय प्रतिनिधित्व यांच्या माध्यमातून उपाययोजनांचा मार्ग सुचविला. त्यांच्या मते दलितांना स्वतःचे नेतृत्व विकसित करण्याची संधी देणारे स्वतंत्र प्रतिनिधित्व अत्यंत आवश्यक होते, कारण सामाजिक व आर्थिक अवनतीमुळे ते बऱ्याचदा मुख्य प्रवाहातून कटलेले होते. या धोरणात्मक दृष्टिकोनातून नंतरच्या काळात कमनी अवॉर्डसारख्या निर्णायक मुद्द्यांवर आणि पुणा करारासारख्या घटनांवर तीव्र राजकीय वादपंढरी निर्माण झाली होती. परंतु अहमदाबादच्या परिषदेने त्या वादांना नेमकेपणाने धोरणात्मक दिशानिर्देश दिले. या परिषदेच्या ऐतिहासिक परिणामांबद्दल विचार केला तर तो तात्काळ आणि दीर्घकालीन या दोन्ही प्रकारे मोजता येईल. तात्काळ प्रभाव म्हणजे शेड्युल कास्ट फेडरेशनच्या राजकीय अस्तित्वाला आणि त्याच्या मागण्या केंद्र आणि प्रांतात अधिक मजबुतीने मांडल्या गेल्या. दीर्घकालीनदृष्ट्या पाहता या परिषदेने दलित प्रश्नांना भारतीय संविधाननिर्मिती प्रक्रियेत स्थान मिळवून देण्याच्या लढ्यात एक आधार निर्माण केला. आंबेडकरांचे पुढील कार्य, संविधान मसुदा समितीचे अध्यक्षपद आणि संविधानाच्या रचनेतील समावेशी तत्त्वांचा प्रत्यक्ष अंमल हे या अखत्यारीतून आणि त्या बैठकीतल्या धोरणनिर्मितीमधून वेगळे समजले जाऊ शकते. या बैठकीतील विचारधारा आणि निर्णय हे सामाजिक न्यायाच्या मूळ तत्त्वांना बळकट करण्याच्या दिशेने घेतलेली पावले होती. आजच्या दृष्टीने एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अहमदाबादमध्ये झालेली ही सभा केवळ एका संस्थेची बैठक नव्हती. ती त्या काळातील दलित राजकारणाचा एक महत्त्वाचा गटबांधणीचा आणि सार्वजनिक विचारांची बाधा मोडणारा क्षण होता. त्या सभेत मांडलेल्या मुद्द्यांनी आणि आंबेडकरांच्या तत्त्वनिष्ठ विचारांनी भारतीय समाजशास्त्र आणि राजकारणावर खोलवर परिणाम केला. सभेतील प्रत्यक्ष छायाचित्रे आणि दस्तऐवजीकरणे यातून त्या काळच्या उमेदीचे, तणावाचे आणि आशेचे दर्शन होते. त्यामुळे आजही इतिहास पाहताना ही बैठक दलित चळवळीच्या एका निर्णायक वळणाप्रमाणे नोंदवावी. कारण तिच्या प्रभावामुळेच पुढील दशकांत सामाजिक न्यायासाठीच्या लढाया अधिक संयमी व संरक्षित स्वरूपात समोर आल्या. शेवटी सांगायला हरकत नाही की इतिहासात होत असलेले छोटे-मोठे कार्यक्रम अनेकदा भविष्याची दिशा ठरवतात. अहमदाबादची एकोणतीस तीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीसची शेड्युल कास्ट फेडरेशनची परिषदही अशाच प्रकारे इतिहासाच्या प्रवाहात एक महत्त्वपूर्ण धडे देणारी घटना होती, जी समाजातील दुबळ्या घटकांना राजकीय ओळख देण्यासाठी, कायदेशीर संरक्षणासाठी आणि स्वायत्ततेसाठी एक मोकळा मार्ग दाखवणारी ठरली.